एखाद्याला मंत्रिपद मिळालं असेल आणि तो व्यक्ती जर असं म्हणत असेल की मला मंत्रिपद नको, तर या गोष्टीचं आपल्याला आश्चर्य वाटेल, कारण भारत हा अशा प्रकारचा देश आहे जिथं मंत्रिपद म्हणजे मलाईदार खातं या दृष्टीनं त्याकडं बघितलं जातं. असं बघितलं जातं की आता एकदा मंत्रिपद मिळालं की मग टेंडर्समधून पैसा मिळेल, इतर अनेक गोष्टीतून टक्केवारी मिळेल किंवा इतर काय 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 मिळेल. पण मंत्रिपद मिळणारा माणूस जर कधी असं म्हणत असेल तर की मला मंत्रिपद नको, त्यापेक्षा मला काम करायचं आहे आणि पैसे मिळवायचे. अशी एक घटना सध्या घडलेली आहे, ती पण भारताच्या सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये. केरळचे असणारे suresh gopi सध्या असं म्हणतायत की मला जे मंत्रिपद दिले ते मंत्रिपद आता मला नको आहे, माझ्याऐवजी ते सी sadanandan master यांना देऊन टाका, कारण मला आता काम करायचं आहे आणि मला पैसे मिळवायचे आहेत, कारण जेव्हापासून मी मंत्री झालोय तेव्हापासून माझं उत्पन्न फार कमी झालंय. म्हणजे हे केरळचे लोक मंत्रिपदाकडं उत्पन्नाचं साधन म्हणून बघत नाहीत, ते मंत्रिपदाकडं या दृष्टीने बघत नाहीत की आपण हे मंत्रिपद मिळवून किती पैसा छापायचा. हे एक आदर्श वस्तुपाठ म्हणून याच्याकडे बघू शकतो. तसंच याच्याकडे राजकारणाचा भाग देखील म्हणून आपण बघू शकतो का, याच्या मागे दुसरं काही राजकारण आहे का की त्यांना दुसरं महत्वाचं मंत्रिपद पाहिजे आहे? हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. बातमी ऐकल्यानंतर कुठल्याही सामान्य माणसाला असंच वाटेल की त्यांना कुठलं तरी महत्वाचं मोठं खातं हवं असणार, अर्थमंत्रीपद किंवा इतर महत्वाचं फॉरेन ministry किंवा असं काहीतरी की जिथं काहीतरी छाप सोडता येईल, जिथं काहीतरी मोठे पैसे छापता येईल, असं त्यांना काहीही नको आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारचं मंत्रीपद मला कधीही नको होतं. दोन हजार आठ पासून suresh gopi हे भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. दोन हजार आठ नंतर त्यांनी काही वेळा लोकसभा आणि विधानसभा लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. अखेर दोन हजार सोळाला भारतीय जनता पक्षानं त्यांना राज्यसभेवर खासदार केलं होतं. दोन हजार सोळा ते बावीस त्यांचा राज्यसभेतला कार्यकाळ होता. दोन हजार चोवीसला ते थ्रिसूरमधून लोकसभेसाठी त्यांनी उमेदवारी भरली आणि थ्रिसूरमधून ते भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून येणारे पहिले खासदार ठरले संपूर्ण केरळमधले. आता सध्या देखील ते केरळमधले भारतीय जनता पक्षाचे एकमेव लोकसभेचे खासदार आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाला एक प्रकारचं दक्षिणेतलं ओपनिंग यात suresh gopi यांनी मिळवून दिलं. पण त्यांनी त्यावेळी देखील सांगितलं होतं की मी निवडून तर आलोय पण मला मंत्रीपद नको आहे. पण भारतीय जनता पक्षाला केरळमध्ये पाय पसरायचे असतील तर त्यांना त्यांचं राजकारण करायला हवं असेल तर तिथल्या व्यक्तीला मंत्रीपद देणं गरजेचं होतं. म्हणून नरेंद्र मोदींनी सुरेश गोपींना पेट्रोलियम ministry आणि पर्यटन मंत्रालय दिलं.
पण ही दोन मंत्रालये मिळाल्या मिळाल्या देखील त्यांनी असं सांगितलं होतं की मला मंत्रिपद नकोच होतं, मी खासदार म्हणून सुखी आहे आणि समाधानी आहे, मला त्याच्यापेक्षा जास्त काही नको होतं, असं त्यांनी त्याच वेळेला सांगितलं होतं. पण त्यावेळेला काँग्रेस आणि इतर पक्षांनी त्यांच्यावर टीका केली की बघा, आता फक्त मंत्रिपदाची शपथ घेतली आहे तर हा व्यक्ती म्हणतोय की मला मंत्रिपद नको. मग त्यावेळेला त्यांनी सगळ्या गोष्टी सांभाळून घेतल्या आणि त्यांनी ते मंत्रिपद तसंच ठेवलं. ही गोष्ट दोन हजार चोवीस मधली आहे. आता जवळजवळ दीड वर्ष या गोष्टीला झाले. आता काल कन्नूरमध्ये एक कार्यक्रम होता केरळमधल्या, या कार्यक्रमामध्ये suresh gopi बोलत होते. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता मला मंत्रिपदाचा कंटाळा आलाय आणि जेव्हापासून मी मंत्री झालोय तेव्हापासून मी काम करणं पूर्णपणे बंद केलंय. म्हणजे तुम्हाला सांगायची विशेष गोष्ट म्हणजे suresh gopi हे एक चित्रपटातले अभिनेते आहेत. मल्याळी सिनेमामध्ये त्यांनी जवळजवळ अडीचशे पेक्षा जास्त चित्रपट केलेले आहेत. ते एक ॲक्शन हिरो होते. त्यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठावन्नचा आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून ते इंडस्ट्रीमध्ये ॲक्टिव्ह होते. अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्यांनी लीड रोल केले, साईड रोल केले, अनेक गोष्टी केल्या. त्यांचं चांगलं उत्पन्न चित्रपटातून होतं. त्यानंतर ते राजकारणाकडे वळले होते. त्यांचं असं म्हणणं आहे की आता त्यांना चित्रपट करायचे आहेत, त्यांची काही शेवटची वर्ष शिल्लक राहिलेली असतील त्यामध्ये त्यांना काम करायचं आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, तिथं स्टेजवर असणारे सी sadanandan master जे भारतीय जनता पक्षाचे केरळमधले दुसरे एक राज्यसभा खासदार आहेत, त्यांनी सांगितलं की या sadanandan master यांना मंत्रिपद मिळावं, म्हणजे माझ्याऐवजी केरळमधला दुसरा एक मंत्री भारतीय जनता पक्षाला मिळाला असं म्हणता येईल, पण मला आता रजा द्यावी असं suresh gopi यांचं मत आहे. इथं महत्त्वाची ही गोष्ट आहे की सुरेश गोपींना कोणत्याही प्रकारचं नवं मोठं पद नको आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते कोणत्याही प्रकारचं प्रेशर आपल्या सरकारवर किंवा आपल्या नेत्यांच्यावर टाकत नाहीयेत की जेणेकरून त्यांनी त्यांना मुक्त करावं आणि दुसऱ्या पक्षात जायचं आहे किंवा दुसरी जबाबदारी घ्यायची आहे असं काही नाही. या माणसाचं सर्वात चांगलं वैशिष्ट्य मला जाणवलं म्हणजे की या माणसाला परत एकदा जाऊन चित्रपटात काम करायचं आहे आणि आपलं इन्कम सुधारायचं आहे, जे कदाचित त्यांचं बिघडलं असेल, जी गोष्ट सत्य आहे. कारण जो व्यक्ती गेली काही वर्ष काम करू शकला नसेल त्या व्यक्तीला अर्थात त्यानं मंत्रिपदातून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला नसेलच, त्यामुळेच त्यांना असं प्रकारे बोलायची वेळ आली. पण ही एक खरोखर चांगली गोष्ट आहे त्या व्यक्तीची की त्यानं मंत्रिपदाचा वापर पैसा मिळवण्यासाठी केला नाही, किंवा त्या अगोदर देखील राज्यसभेचे खासदार असताना देखील किंवा आता खासदार असताना देखील कुठल्याही प्रकारचा पैशाचा गैरवापर केला नसेल की जेणेकरून स्वतःचं उत्पन्न त्या पैशातून वाढेल, म्हणून त्यांना काम करायची गरज वाटते. अशा प्रकारच्या मंत्र्यांचं खरं तर कौतुकच केलं पाहिजे. अर्थात त्यांची जर स्वतःची इच्छा असेल तर त्यांना काम करायची संधी द्यायला पाहिजे किंवा न द्यायला पाहिजे हे आता मोदी किंवा भारतीय जनता पक्षाचे नेते ठरवतील. पण ही एक इंटरेस्टिंग गोष्ट वाटली म्हणून आम्ही तुम्हाला सांगितली. पण दुसरीकडं राजकारणाचा जर विचार केला तर दोन हजार सव्वीसमध्ये केरळमधल्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. भारतीय जनता पक्ष गेली जवळजवळ पंधरा वर्ष केरळमध्ये हातपाय मारायचा प्रयत्न करतोय. एवढं करून आजपर्यंत त्यांना एक खासदार फक्त तिथं निवडून आणता आलाय. विधानसभेमध्येही काही अपेक्षित असं हाती पडलं नव्हतं. जे काही मतांची टक्केवारी होती तेवढीच होती. फक्त आता दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत काय होतंय याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना केरळमधला एक महत्त्वाचा मंत्री जर राजीनामा देत असेल, दुसऱ्या व्यक्तीकडे ती जर कमान दिली जात असेल तर भारतीय जनता पक्षाचं केरळमध्ये पुन्हा काय होणार हा प्रश्न विचारला जाईल. या प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पक्षालाच शोधावं लागेल. पण suresh gopi यांचं हे डेडिकेशन किंवा suresh gopi यांचा हा प्रामाणिकपणा याबद्दल तुम्हाला काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.